इंडियंस बुटीक के सत्ताईसवीं सालगिरह के मौके पर सभी फ्रेश स्टॉक पर बीस परसेंट छूट. Indians boutique, Malegaon.
मालेगावच्या पोलीस परेड ग्राउंडवर भारताचा पंच्याहत्तरावा प्रजासत्ताक दिन प्रभारी अप्पर जिल्हाधिकारी नितीनजी सदगीर यांच्या हस्ते ध्वजारोहण करून तसेच ध्वजाला मानवंदना देऊन साजरा करण्यात आला. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, मनपा आयुक्त रवींद्र जाधव, तहसीलदार नितीन देवरे, उपअधीक्षक तेजवीर सिंग संधू, पुष्कराज सूर्यवंशी, आमदार मुफ्ती इस्माईल यांच्यासहित विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी, स्वातंत्र्य सैनिक, शांतता कमिटी सदस्य, राष्ट्रीय एकात्मता समिती सदस्य, सामाजिक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी गृहरक्षक दल, मनपा अग्निशामक दल, होमगार्ड जवान, S R P, R S P, N C C आदीतर्फे मानवंदना देण्यात आली. तदनंतर रेस्ट हाऊस येथे चहापान कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी सर्व नागरिकांना नितीनजी सदगीर आणि अनिकेत भारती यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन केवळप्पा हिरे यांनी केले. बघूया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू.
मला ज्या वीरांच्या बलिदानानं आपण या देशात स्वातंत्र्य मिळवलं. मालेगाव शहरातील सर्व आमंत्रित व सर्व सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील शुभ हस्ते हा ध्वज फडकण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. राष्ट्रीय एकात्मता समिती व शांतता समितीचे सदस्य हरीजी मारू साहेब हे त्या ठिकाणी उपस्थित झाले. त्याचबरोबर आलेले सर्व आमचे राष्ट्रीय एकात्मता समिती, शांतता समितीचे आमचे इस्लाम जिमखान्याचे अध्यक्ष आणि आमच्या शांतता समितीचे सदस्य झाले, त्यांचं सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. आलेल्या सर्व मान्यवरांचं, काहींचं मला नाव जर माहीत नसेल किंवा मला आठवण पडून गेली तर कृपया आपण राग मानू नये आणि आपलं सर्वांचं या त्या कार्यक्रमाला मी मनापासून स्वागत करतो. नऊ वाजून पंधरा मिनिटांनी या ठिकाणी ज्यांच्या शुभ हस्ते येऊन स्वच्छता मालेगाव महानगरपालिकेचे अधिकारी व त्यांचे सर्व कर्मचारी त्यांनी सुद्धा गेल्या तीन दिवसापासून या ग्रामातून स्वागत करतो. मालेगाव महानगर माननीय नितीनजी सदगीर साहेब या ठिकाणी ध्वज फडकवण्याचा हा कार्यक्रम संपन्न करत आहेत. त्यांच्या समेत मालेगाव शहराचे अप्पर पोलीस अधीक्षक माननीय अनिकेतजी भारती साहेब, नितीनजी देवरे साहेब हे या ठिकाणी उपस्थित झालेत. आलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
अरे उनको
परेड कमांडर सुजय पाटील साहेब या ठिकाणी रिपोर्ट करतायत.
जय हिंद सर. यहाँ पर ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न हुआ.
रिपोर्ट
आगे के लिए आदेश.
इधर आ जाओ. ये पाहिजे. या ठिकाणी platoon commander Sujit platoon number एक यांचं नेतृत्व करतायत दीपक जाधव साहेब. एस आर पीचे दीपक जाधव साहेब हे आपल्या समोर या ठिकाणी जात आहेत. अभय डाक्टर साहेब यांच्या नेतृत्वाखाली पोलीस पथक आपल्या समोरून जात आहे. त्याचबरोबर होमगार्ड अभिमन्यू दैतकर व वाल्मिक जगताप यांच्या नेतृत्वाखाली होमगार्ड महिलांचं नेतृत्व करताय उषा निकम यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महिला होमगार्ड्स पथक या ठिकाणी जात आहे. आपण टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी केलं पाहिजे सर्वांचं या संचलनाचं. High school N C C senior K B H K B H high school ज्युनियरचं नेतृत्व करतायत रोहित पाटील, अमोल पवार. त्याच्या पाठीमागून जे पथक या हे A T T high school junior senior N C C यांचं नेतृत्व कर निशाद निशाद शेख फरदीन.
जेबीएच हायस्कूल स्काउट पथक या समोर जात आहेत. नेतृत्वाखाली याचं नेतृत्व करत आहेत Gautam Shedwal, Piyush Nikam. R S P मुलींचं पथक या ठिकाणी समोरून जात आहे. या पथकाचं नेतृत्व करत आहेत खुशी निकम व तन्वी कुबळा. पाठीमागून आरबीएच विद्यालयाचं मुलींचं गाईड्स पथक या ठिकाणी आलंय. या गाईड्स पथकाचं नेतृत्व करतायत कोमल पवार, मानसी वायसे. या सर्व पथकाचे प्रमुख गायकवाड सर या ठिकाणी आहेत. अतिशय चांगलं संचलन या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. यानंतर मान्यवर आमंत्रित आमंत्रित पाहुण्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी जातील. हे परत
प्रजासत्ताकाच्या आजच्या वर्धापन दिनानिमित्त जमलेले सर्व अधिकारी, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, माझे सहकारी नवीन डी एस पी, महापालिकेचे आयुक्त साहेब, सर्व शांतताप्रेमी नागरिक आणि पत्रकार बांधव, आजच्या ह्या प्रजासत्ताक दिनाच्या उत्साहामध्ये जो कार्यक्रम पार पडला, दरवर्षीप्रमाणे मालेगावमध्ये अतिशय उत्साहामध्ये सर्व राष्ट्रीय सण साजरे होतातच, यात काही विशेष नाही. आणि आपण बघतो की लोक बढून चढून सहभाग नोंदवतात आणि पुढचं वर्षभर आपण सगळेजण अशाच पद्धतीने एकत्र राहू, एकत्रित सगळं सर्व राष्ट्रीय सण आणि बाकीच्या गोष्टी आपण साजऱ्या करू. तेव्हा सगळ्यांना नवीन वर्षात सुद्धा खूप शुभेच्छा आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला वाटतं आता आवरा थोडंसं कार्यक्रम करूया.
नाही, नंतर काय होतं की मी
आज आपला भारतीय प्रजासत्ताकाचा वर्धापन दिन साजरा होतो आहे आणि आज संपूर्ण भारतामध्ये आपला हा प्रजासत्ताक दिन जो आहे तो अतिशय उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. आपल्या मालेगावमध्ये देखील दरवर्षीप्रमाणे आपण सगळ्यांनी अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सगळ्यांनी सहभाग घेतला. तर ह्या आजच्या कार्यक्रमाला उपस्थित आपल्या मालेगावमधील सर्व अप्पर पोलीस अधीक्षक भारती साहेब, आपले महापालिका आयुक्त साहेब, त्याचबरोबर तहसीलदार साहेब, डी एस पी साहेब आणि या ठिकाणी उपस्थित राष्ट्रीय एकात्मता समिती, शांतता समितीचे सगळे सदस्य आणि मालेगावमधील सगळे प्रतिष्ठित नागरिक आणि संपूर्ण खरं तर आपण बघतोय की आपल्या पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपला देश स्वातंत्र्य झाला. त्या स्वातंत्र्य होत असताना अनेकांनी आपल्या बलिदानाची आहुती दिली आणि त्यानंतर आपली राज्यघटना अस्तित्वात आली आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपला देश जो आहे तो प्रजासत्ताक झाला. तेव्हापासून आपण सगळेजण पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी हे राष्ट्रीय सण अतिशय आनंदामध्ये आपण साजरा करत आहोत. तसाच आपण ह्या वर्षी देखील आपण साजरा केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या वर्धापन दिनाच्या मी आपल्या सगळ्या मालेगाववासियांना आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आभार मानतो आणि आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आणि अशा पद्धतीचा चांगला कार्यक्रम या ठिकाणी पार पडला म्हणून आपल्या सर्वांचं या ठिकाणी निकम सर आपण आला, दादा जाधव साहेब वसन आला आहे, या सर्वांचं मी या ठिकाणी आल्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो आणि मला वाटतं हा कार्यक्रम या ठिकाणी शिवाजी महाराजांच्या वेळेस.
भारत माता की, भारत माता की.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.